नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या GANESH BAZARBHAV यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 18 जुलै 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती hingoli या मार्केटचे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
किशोर बोलायचं तुम्हाला? किशोर नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव चालू आहे 14,830 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 14,350 रुपये प्रति क्विंटल. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 15,000, 15,200, 15,300 असा आज hingoli मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता काय आहेत ते.
और 15,000 बिकते, रुक गड़बड़ मत कर, गड़बड़ मत कर, खाली बच्चों।
650, 700 बोलो मुन्ना भाई.
700,
5, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65,
25, 35, 45, 55, 65, अब गट्ठा का भी लाइन बता दियो अभी का टुकड़ी की बताया तो
85,
800 बोलो. ले मुन्ना अपनो वाली गाड़ी को सुपर.
800.
वारे वाह शाबाश.
वारे अड़के वारे खरीदार.
बोला ते बंडू सद्गुरु.
तर शेतकरी मित्रांनो, गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 14,300, 14,500 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 14,000 रुपये प्रति क्विंटल. आणि गट्टूची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो 14,700, 14,800 असा आज hingoli मार्केटमध्ये गट्टूला भाव मिळत आहे. हळदीची आवक आलेली आहे 6,000 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.